सध्या छोट्या पडद्यावर सगळीकडेच लगीनघाई सुरू असलेली पाहायला मिळते. वसू आणि आकाशच्या लग्नाची तयारी देखील जोरदार सुरू आहे. पहिला सोहळा आहे संगीताचा, ज्यात वर आणि वधूने पिवळ्या रंगाच्या पेहरावात तयार झालेले पाहायला मिळते, ज्यात त्यांना साथ देणारे चिनू, मिनू आणि बनी त्या देखील आपल्या आईबाबाप्रमाणे तयार झालेत. चिनू मिनू जरी आपल्या आईबाबाच्या लग्नात खुश नसल्या तरीही तयार होण्याची संधी त्यांनी शोधली नाही. वसुंधरा जरी उदास दिसली तरी तिचा तो पिवळ्या रंगाचा लेहंगा, तिची सुंदर केशरचना तिच्या चेहऱ्यावर चमक वाढवत आहे. संगीतमध्ये वसू आणि आकाश एक खास डान्स परफॉर्मन्स करणार आहेत. इतकंच नाही, लहान मोठे सर्वच आपल्या नृत्याची एक झलक या संगीतमध्ये देणार आहेत. इथेही तानियाने गोंधळ घातलाय. वसू आणि आकाशच्या लग्नात तानियाने घातलेला गोंधळ हा लग्न कार्यात मिठाचा खडा टाकेल का, हे पाहणं खरंच उत्सुकताचं असणार आहे. त्यामुळे तानियामुळे आता कोणते विघ्न या लग्न समारंभात येत आहेत हे पाहणं इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.